नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज लातूर येथील प्राध्यापक हेमंत वडणे सर यांना आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत. ते ग्राहक पंचायतीचे मराठवाड्याचे प्रभारी आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आता ज्या ऑनलाईनमध्ये बऱ्याच ऑनलाईन खरेदीमध्ये बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होतोय आणि त्या त्रासातून आपण कसं मुक्त होणार आणि ग्राहक पंचायतीकडे आपण कशी दाद मागू शकतो, त्या अनुषंगाने आपण आज सरांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक हेमंत शिवाजीराव वडणे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेचा मराठवाडा विभाग संघटक व माहिती अधिकाराचा शासन संस्था यशदा पुणे मार्फत प्रचारक म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून या ग्राहक चळवळीत व सामाजिक कार्यात कार्यरत आहे.
सर, आता ही जी नवीन पिढी ऑनलाईनवर फार खरेदी करते, तर बऱ्याच कायद्यामध्ये अमेंडमेंट आता झालेले आहेत, त्याच्यामध्ये ह्या कायद्यामध्ये पण काही अमेंडमेंट झालेले आहेत का, त्याबद्दल आपण सांगावं.
हा जुना कायदा आदरणीय बिंदू माधव जोशी यांच्या ग्राहक चळवळीच्या प्रयत्नातून हा कायदा एक एकोणीसशे शहाऐंशी ला देशभरामध्ये लागू झाला. त्यानंतर त्या कायद्यातील काही तरतुदी त्या अपुऱ्या असल्यामुळे आता ऑनलाईन खरेदी व अनेक पोर्टलवरून खरेदी होत आहे. ते तर त्या फसवणूक संदर्भाने लोकांना न्याय मिळावा म्हणून काय कायद्यामध्ये बदल करणं गरजेचं वाटलं आणि त्यामुळे कायदे हे वेळोवेळी बदल केले जातात. तसं ग्राहक कायद्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला आहे. तर या कायद्यामध्ये तीस स्तरीय संस्था कार्यरत आहे. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच होते अगोदर, आता त्याऐवजी प्रत्येक ठिकाणी आयोग हा शब्द वापरला जातो. जिल्हा तक्रार आयोग, राज्य तक्रार निवारण आयोग व राष्ट्रीय तक्रार निवारण आयोग दिल्ली अशा तीन स्तरावर का कार्यरत आहे. व त्यामध्ये अगोदर आपण जी सेवा व खरेदीवरली तरतुदी किंवा त्याची दंड किंवा त्यासाठी भरपाई आपण मागत होतो त्याच्यामध्ये रकमेमध्ये बदल करण्यात आलाय. आता जिल्हा आयोगाकडे एक कोटीपर्यंत आपण दाद मागू शकतो, राज्य आयोगाकडे दहा कोटीच्या पुढे दाद मागू शकतो, एक ते दहा कोटीपर्यंत, आणि राष्ट्रीय आयोगाकडे दहा कोटीच्या पुढील रकमेपर्यंत आपण दाद मागू शकतो. नवीन ऑनलाईन खरेदीसाठी जो कायद्यामध्ये बदल करण्यात आलाय आणि कायद्यामध्ये नवीन तरतूद करण्यात आली आहे, एकशे एक कलमनुसार ई कॉमर्स व अनुचित व्यापार, ऑनलाईन व्यवहारातील फसवणूक यामध्ये इन्क्लूड करण्यात आली आहे. आपण अमेझॉन, फ्लिपकार्ट यावरून सर्वजण आजकाल विविध पोर्टलवरून खरेदी करत आहोत. त्यामुळं त्या पोर्टलवर खरेदी करताना त्या पोर्टलवर माल असतो एका कंपनीचा, विकणारा असतो दुसऱ्या कंपनीचा आणि पाठवणारा असतो तिसरा. तर कुणाविरुद्ध दाद मागायची हा हा प्रश्न जुन्या कायद्यात होता.
त्यामुळे आता त्या तरतुदीनुसार आपण अमेझॉन हा मूळ आणि त्या कंपनी या दोघांविरुद्धही आपण आयोगाकडे तक्रार मांडू शकतो. तर जिल्हा आयोगाकडे तक्रार मागताना फक्त रक्कम आपली किती आहे ह्यानुसार जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय आयोग ठरावा लागतो. तर आपले जी तक्रार आपण वैयक्तिक वकील न देता देखील मांडू शकतो, ही कायद्यातील नवीन तरतूद आहे.
सर, ही छान माहिती आहे. सगळ्यात महत्वाचं काय होतंय, आता ही नवीन पिढी, जसं आता मी मगाशी म्हणालो तसं की नवीन पिढी ऑनलाईनवर मागणी करते आणि फसवणूक झाल्यानंतर कुठं दाद मागायची ही माहित नसली, ही तुम्ही माहिती दिलेली आहे आता. तर आता आपण मूळ मुद्द्याकडे वळूया की बाबा सायबर क्राईम मध्ये जर आपण तक्रार दाखल करायची असेल तर कुठं दाखल करावी, आणि ही आपण आता पाहिलेलं आहे, पण त्याची वेबसाईट आणि त्याचा काय नंबर आहे ते आपण जनतेला सांगावं.
तर आता फसवणुकीचे अनेक नवीन नवीन फंडे आंतरराष्ट्रीय थरावरून फसवणूक होते. ही शेअर्स मार्केटमध्ये चुकीची लिंक देऊन तुम्हाला लाखो रुपयाला फसवलं जातं. तर हे फार गुंतागुंतीचं आहे. सायबर क्राईमला सुद्धा तो शोध करणं किंवा पोलीस यंत्रणेला आपली यंत्रणा आणखी एवढी सक्षम झाली नाही, तर त्यासाठी ग्राहक न्याय आयोगाकडे किंवा राज्य आयोगाकडे इकडे दाद मागणं आणि ते त्यांना शक्य नाही. त्यामुळे नवीन cyber crime I T act दोन हजार नुसार त्याला इन्क्लूड केलेलं आहे आणि त्या सायबर क्राईम मध्ये आपल्याला नेहमी मोबाईल नंबर येतो, हेल्पलाईन नंबर. तर तात्काळ बँकेतून काय व्यवहार झाला असेल, चुकी झाला असेल किंवा ट्रान्झॅक्शन फेल झालं असेल किंवा पैसे आपले जास्तीचे गेले असेल तर आपल्या त्या तीन दिवसाच्या एकोणीस तीस एकोणीसशे तीस या नंबरवर तात्काळ आपण तक्रार नोंदवावी. दुसरी गोष्ट, आपण लगेच W W dot cyber crime dot government in या वेबसाईटवर देखील आपण तात्काळ तुमच्या व्हॉट्सअप स्क्रीनशॉटद्वारे देखील तक्रार नोंदवू शकता. आणखी हेल्पलाईन नंबर आहे, जे मुलं आपण मोबाईलच्या इतर गोष्टींमध्ये अडकून असतो तर ते नवीन नॉलेज घेणं, आम्हाला मोबाईल आहे म्हणजे सर्व काही कळतं असं नाही, तर सुशिक्षित मंडळीच ही असुशिक्षित तरुणांकडून फसली जात आहेत. तर तरुण आणि ज्येष्ठ यांनी हे जे ऑनलाईनचे व्यवहारातलं नॉलेज आहे ते घेणं गरजेचं आहे. नाहीतर आतापर्यंत दहा हजार कोटी रुपयाची फसवणूक गेल्या काळात झाली होती, त्यामधले फक्त दोन ते तीन हजार कोटीच हे लोकांचे वसूल झाले आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर ह्या बाकीच्या जुन्या फसवणूक ज्या सोने, अन्न भेसळ, प्लॉट, आर्थिक त्याच्याही पेक्षाही मोठी फसवणूक होत आहे. तर काळानुसार जसे फसवणुकीचे फंडे आहेत तसे कायद्याची प्रायमरी ज्ञान असणं आवश्यक आहे. फक्त वकिलांनाच कायदा माहीत असं नाही, तर सगळ्यांनी तेच काम आम्ही ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून कायद्याची जागृती करत आहोत. आपण समृद्ध व्यापार मुलाखत घेतल्याबद्दल आपला धन्यवाद.
सरांनी कमी शब्दामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.